शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी कोरोना काळात संपूर्ण जिल्ह्यात ठिकठिकाणी गोरगरिबांना वर्षभर शिधा पुरविला होता. अनेकांच्या पोटाची खळगी भरताना अझीमभाई सय्यद यांनी कुठलीही अपेक्षा न ठेवता निरपेक्ष भूमिकेनं हे समाजकार्य केलं. कोरोना संपला तरी त्यांच्या मदतीचा ओघ काही अटलेला नाही. कुणीही असो, अडल्या नडलेल्यांना ते मदत करतच असतात. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान मास सुरू असून या पार्श्वभूमीवर अझीम सय्यद यांच्याकडून दररोज समाजातील सर्वसामान्य नागरिकांना फळ वाटप करण्यात येत आहे. रमजान महिन्यात कुणीही अन्नापासून वंचित राहू नये म्हणून अझीम सय्यद यांच्या द्वारका येथील वाहतूक सेनेच्या कार्यालयात फळ वाटप करण्यात येत असते. महिनाभर हा उपक्रम सुरू असून खासदार राजाभाऊ वाजे यांनी नुकतीच इथे उपस्थिती लावून अझीम सय्यद यांच्या सेवेचं कौतुक केलं.
माझे स्नेही आणि शिवसेनेचे नेते आदरणीय अझीमभाई यांच्या दरवर्षीच्या एका कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आदरणीय हाजी साहेब,
बेटे सरक जा उधर से.
सय्यद साहेब आणि सर्वच मान्यवर, अझीमभाई काय वस्तू आहे, काय माणूस आहे मी पाहतो. आज मी त्यांना 4-5 वर्षापासून जास्त ओळखतो. लॉकडाऊनमध्ये तुमची सेवा केली नाही तर सिन्नरला येऊन तिथं गोरगरिबांना भाजीपाला सुद्धा वाटप काम अझीमभाई करत होते आणि त्याचं वाटप मी स्वतः करायचो, अझीमभाई फक्त मटेरियल घेऊन यायचे. तसंच आपण आजही सर्व गरीब लोकांसाठी अझीमभाई काम करतायत. मी अझीमभाईंना एकच विनंती करतो की याला एक दिशा मिळाली पाहिजे आणि आमच्याकडून काहीतरी शासकीय निधीतून कसं काही सपोर्ट मिळेल यासाठी तुम्ही मला थोडं मागं लागून आपण त्याच्यातून मार्ग काढू की जेणेकरून या सर्वसामान्य लोकांना त्यांचे रेशन कार्ड असतील, त्यांना धान्य असेल, ते कसं मिळेल यासाठी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. माझ्यासारख्याकडून ते काम करून घेतलं पाहिजे आणि आम्ही ते नक्कीच करू ही भावना व्यक्त करतो. तुम्ही बोलवता, सत्कार करता, प्रेम देता, तर तुमचा असंच प्रेम कायम सतत राहू द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
माणसाचं आयुष्य हे दैवी देणगी असून देवानं दिलेलं जीवन आपण समाजासाठी कारणी लावत आहे, अशी भावना अझीमभाई सय्यद यांनी व्यक्त केली.
म्हणजे साक्षीदार आहे. तर मी पहाटे 4 वाजता खासदार साहेबांना फोन लावला, त्यांनी फोन उचलला आणि त्या आपल्या कामासाठी त्यांनी काय केलं ते आपल्या लोकांना पण मी सांगू इच्छितो का आपल्या खासदार त्यांनी आपण जसं आपण मतदान केलेलं आहे, पण त्यांनी पण आपल्या कामासाठी खंबीरपणे ते उभे राहिलेले आहे. पण काही गोष्टी अशा राहतात का काही म्हणजे आपण समजून घ्यायला पाहिजे. काही लोकांना आपल्या अशी सोय आहे का, खासदार साहेबांना फोन लावला तर त्यांचा रेकॉर्डिंग करता आणि त्या लोकांना ऐकवता. असं काय काम होऊ नये असं आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि खासदार भाऊ, आपल्याला मी विनंती करतो का आमच्या समाजासाठी जे दर्ग्याचे जे आमचे ट्रस्टी लोक पण इथं आलेले आज, जे आपले दर्ग्याचे ट्रस्टी होते त्यांना पण माहिती आहे का तुम्ही काय काम केलं, दर्ग्यासाठी काय काम केलं. आपण त्यांच्या त्या दिवशी शाही मस्जिदमध्ये धर्मगुरूंची आमची सगळ्यांची मिटिंग पण झाली, त्यांना समजून सांगितलं. मग तुम्ही जे केलं, काय केलं ते आम्हाला माहिती आहे. त्याच्याबद्दल एक छोटासा सत्कार ते ट्रस्टीचे लोक तुमचा करताय, ते सत्कार तुम्ही स्वीकार करावा.
या प्रसंगी सातपीर दर्ग्याचे विश्वस्त सय्यद अझीम यांच्या हस्ते राजाभाऊ वाजे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इमाम जाहीर हजरत यांच्या उपस्थितीत दुवा पठण करण्यात आले. उपक्रमास कामिल सय्यद, हाजी युनुस तांबोळी, साहिल अझीम सय्यद उपस्थित होते. नाशिकमधील सर्वसामान्य उपेक्षित घटकांसाठी वैद्यकीय मदत मिळावी यासाठी विशेष सुविधा उपलब्ध करावी असे साकडे अझीमभाई सय्यद यांनी खासदार राजाभाऊ वाजे यांना घातले. खासदारांनीही तशी ठोस ग्वाही देऊन सर्वांना आश्वासित केले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News.